नमस्कार, Rani's Homemade Dishमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहे वरीची इडली. तर चला बघूया कशी बनवायची ती.
सर्वात प्रथम एक कप वरी तांदूळ किंवा भगर घ्यायची आहे, अर्धा कप दही घ्यायचा आहे आणि पाव कप साबुदाणा घ्यायचा आहे. तर तुम्ही हे माप वाटीने पण घेऊ शकता. एक वाटी भगर घेतली तर अर्धा वाटी दही आणि पाव वाटी साबुदाणा घ्यायचा आहे. तर हा साबुदाणा आता मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून आणि वाटून घ्या. अगदी पीठ नाही पण थोडंसं रव्यासारखं इतकं बारीक वाटून घ्या. तर इथे मी साबुदाणा बारीक वाटून घेतलेला आहे. तर यानंतर जी एक कप भगर आहे ती पण आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये जाडी भरडी अशी बारीक करून घ्यायची आहे. भगरला काही ठिकाणी वरी तांदूळ असे पण म्हणतात. तर ही आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घेऊया. ही पण अगदी बारीक पिठासारखे वाटून नाही घ्यायची, जाडी भरडी. आता इथे एक वाटी किंवा बाऊल घ्या, त्यामध्ये वाटून घेतलेली भगर यामध्ये घालून घ्या. तुम्ही इथे बघू शकता थोडीशी जाडसर अशीच आहे, अगदी बारीक पण झालेली नाहीये, एकदम पीठ या पद्धतीने बारीक झालेली नाहीये भगर. त्यानंतर साबुदाणा जो वाटून घेतलेला तो पण यामध्ये घालून घ्यायचा आहे. तो पण अगदी पिठासारखा बारीक वाटून घेतलेला नाही, थोडासा जाडसर असाच आहे, तो यामध्ये मिक्स करून घ्या. त्यानंतर इथे अर्धा कप जे दही घेतलेलं आहे आपण ते यामध्ये मिक्स करून घ्यायचं आणि एक चमचा घेऊन हे सर्व व्यवस्थित चमच्याने मिक्स करून घ्या. आता आपल्याला यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून चांगल्या प्रकारे याचं बॅटर बनवून घ्यायचं आहे. तर अगोदर एकदम पाणी टाकू नका, थोडं थोडं पाणी टाका. सुरुवातीला मी इथे अर्धा कप पाणी घालून घेतलेलं आहे यामध्ये. बॅटर खूप घट्ट वाटल्यास पुन्हा यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून मिक्स करून घ्या. मी पुन्हा थोडं थोडं पाणी टाकून मिक्स केलं आहे. तर साधारणतः इथे मी अर्धा अर्धा दोन कप म्हणजे एक कप पाणी इतकं ॲड केलेलं आहे. कधी कधी काय होतं, दही घट्ट असल्यामुळे पाणी जास्त लागतं आणि दही पातळ वगैरे असेल तर पाणी कमी लागतं. त्या पद्धतीने तुम्ही थोडं थोडं पाणी ॲड करून आणि हे बॅटर बनवून घ्या.
तर तुम्ही ते बघू शकता आपलं बॅटर तयार आहे या पद्धतीने. तर आता इथे हे इडलीचं बॅटर तयार झालेलं आहे. तर आपल्याला हे दहा ते पंधरा मिनिटासाठी भिजत ठेवून द्यायचं आहे. तर त्यानंतर आपण बनवणार आहे इडलीसोबत खाण्याची चटणी. चार ते पाच हिरव्या मिरच्या, तुम्ही ज्या पद्धतीने तिखट खाता त्या पद्धतीने, आणि एक वाटी भाजून घेतलेले शेंगदाणे, त्याची सालं काढून घ्या शक्य होतील तेवढे, आणि हे आपल्याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायचे आहे. यामध्ये थोडं पाणी टाका आणि बारीक मिक्सरला वाटून घ्या. उपवासाला जर तुम्हाला अद्रक आणि कोथिंबीर जिरे चालत असेल तर तुम्ही या चटणीमध्ये अद्रक, जिरे आणि कोथिंबीर टाकू शकता. त्याचबरोबर एक कढई ठेवायची आहे. कढई गरम झाल्यानंतर त्यामध्ये एक मोठा चमचा तेल घालून घ्या. उपवासाला जिरे चालत असल्यास जिरे टाकून घ्या. चटणीमध्ये पाणी ॲड करून आणि या शेंगदाण्याच्या चटणीची फोडणी देऊन घ्या. आणि या चटणीमध्ये आपल्याला पाणी ॲड करायचं आहे, कारण ही शेंगदाण्याची चटणी असल्यामुळे ही आपल्याला पाच मिनटं शिजवून घ्यायची आहे. यामध्ये पाणी ॲड करा आणि व्यवस्थित मिक्स करून घ्या आणि मीडियम गॅसवरती आपल्याला पाच मिनटं उकळी येऊन शिजवून घ्यायची आहे. त्याचबरोबर यामध्ये चवीनुसार तुम्ही मीठ घाला. इथे मी अर्धा चमचा मीठ घातलेलं आहे. आता इथे चटणीला चांगली उकळी पण आलेली आहे आणि ही चटणी शिजलेली पण आहे. आता आपण गॅस बंद करायचा आहे. आता इथे आपलं इडलीचं बॅटर पण भिजलेलं आहे. पंधरा मिनटं झालेली आहेत. आता इथे यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. तर मी इथे एक चमचा मीठ घालून घेतलेलं आहे यामध्ये आणि व्यवस्थित मिक्स करा. आता आपल्याला यामध्ये सोडा घालून घ्यायचा आहे. अगदी पाव चमचा इतका मी इथे सोडा घातलेला आहे आणि सोडा घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करा आणि एकाच दिशेने हे बॅटर फेटून घ्या. सोडा घातल्यामुळे आपली इडली चांगल्या प्रकारे फुगते, त्यामुळे इथे पाव चमचा सोडा घातलेला आहे. आता आपल्याला इडली पात्राला तेल लावून घ्यायचं आहे. बरोबर मी इडलीच्या भांड्यामध्ये पाणी गरम करायला ठेवून दिलेलं आहे. तर इथे तेल लावून घेऊया.
आता इथे जे इडलीचं बॅटर आहे ते एक एक चमचा यामध्ये घालून घ्या आणि याच पद्धतीने सर्व इडली पात्रामध्ये बॅटर घालून घ्यायचं आहे. आता इथे मी पाणी गरम करायला ठेवलेलं आणि त्यामध्ये लिंबू टाकलेलं आहे, कारण भांडं आपलं काळं होऊ नये त्यासाठी. आणि या पद्धतीने इडली पात्र यामध्ये ठेवून द्या. आता यावरती झाकण ठेवून द्या आणि पंधरा मिनटं मीडियम गॅसवरती ही इडली आपल्याला शिजवून घ्यायची आहे. पंधरा मिनटं झाल्यानंतर झाकण काढून घ्या आणि इडली शिजली का बघा. तर इडली शिजलेली आहे आणि छानपैकी अशी ती फुगलेली पण आहे. तर ही इडली आपण काढून घेऊया. इडलीच्या भांड्यातून इडली काढल्यावर गरम असल्यामुळे पाच मिनटं थंड होऊ द्या. आता इथे पाच मिनटं झालेली आहे. एक प्लेट घ्यायची आहे आपल्याला आणि सुरीच्या किंवा चमच्याच्या साहाय्याने एक एक करून इडली काढून घ्या. अशाच प्रकारे इथे सर्व इडल्या काढून घ्यायच्या आहे. अगदी सहज पद्धतीने निघते ही इडली, तुम्ही इथे बघू शकता. आणि छान अशी जाळीदार इडली बनलेली आहे. खूप छानच ह्या इडल्या बनतात. उपवासासाठी नक्की करून बघा, अगदी मस्त झाली आहे, जाळीदार. इथे मी तुम्हाला एक इडली तोडून दाखवते, अगदी मऊ आणि जाळीदार तयार आहे उपवासाची इडली.
आणि तसेच तुम्हाला माझ्या चॅनेलवरचे व्हिडिओ बघायला आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या नवीन डिशमध्ये, तोपर्यंत बाय.